नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या ह्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या चौथ्या म्हणजेच कर्क राशीच्या ऑक्टोबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशीमध्ये राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवायचं आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा ऑक्टोबर महिना आपल्या कर्क राशीला. या महिन्यामध्ये महत्त्वाची गोष्ट राहणार आहे ते म्हणजे आपल्या राशीसाठी, आणि ती म्हणजे गुरुग्रहाचं वक्री होणं. गुरुग्रह या महिन्यात पहिल्याच आठवड्यात 9 ऑक्टोबरपासून होतो आहे वक्री 119 दिवसांसाठी, म्हणजे जवळजवळ 4 महिन्यांसाठी. गुरुग्रह हा आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा ग्रह असून सध्या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण लाभस्थानातून म्हणजे 11व्या घरातून सुरू आहे आणि याचं वक्री भवन झाल्यामुळे लाभ आणि कर्मस्थानाचं फळ आपल्याला राशीला मिळताना दिसेल गुरुग्रहाचं. त्यामुळे अर्थातच आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी होणार आहे सर्वाधिक लाभ. कामातील गती आणि यशाची गणितं वाढून बऱ्यापैकी चांगलं यश लाभ पदरात पडतील. याचा विशेष करून लाभ नोकरदार मंडळींना अतिशय उत्तम मिळताना दिसेल. 20 ऑक्टोबर नंतर आपल्या दुसऱ्या भाग्यस्थानाचा म्हणजे शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा कर्क या नीच राशीमध्ये येतो आहे कुंडलीच्या पहिल्याच घरात. शिवाय मंगळ ग्रह आपल्या दशम या केंद्रस्थानाचा अधिपती स्वामीग्रह आहे आणि प्रथम स्थानात नीच राशीमध्ये जरी तो येत असला तरी तो केंद्रस्थानामध्ये येतोय. त्यामुळे मंगळ ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या 7व्या घरावर पडते आहे, म्हणजे पुन्हा एकदा केंद्रस्थानावर पडते आहे. पहिलं, चौथं, सातवं आणि दहावं घर हे केंद्रस्थान असतं. याचा परिणाम म्हणजे आपली महत्त्वाची अडकून राहिलेली जमिनीची कामं बऱ्यापैकी पुन्हा जोर धरायला लागतील. याचा लाभ व्यावसायिकांना सुद्धा चांगला होताना दिसतो आहे. कर्क राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह अडकलेल्या आर्थिक व्यवहाराची गती वाढवायला मदत करेल, त्यामुळे आर्थिक सुबत्ता वाढवणारा कालखंड राहणार आहे. मंगळ ग्रह हा भूमी, भवन, वाहन याचा कारकग्रह असून त्याचा आपल्या राशीला होणारा या संदर्भातला लाभ या महिन्यामध्ये आपण सुंदरपणे अनुभवू शकाल. तसेच नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी व नव्याने काही नवीन धाडसी निर्णय व्यवहारातले घेण्यासाठी कालखंड आपल्या राशीला उत्तम राहणार आहे. परंतु हे सगळं जरी खरं असलं ना तरी उतावळेपणा दाखवून मात्र निर्णय घेऊ नका, संयम बाळगा.
ज्यांना नव्याने भागीदारी व्यवसाय करायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात निर्णय घ्यायला भागीदारीच्या व्यवसायाचा हरकत नाही. सरकारी कामं मिळवण्यासाठी 17 ऑक्टोबरपर्यंत मात्र जोरकस प्रयत्न करावे लागतील. शिवाय वक्री शनी व गुरुग्रह वक्री हे दोन्ही सुद्धा कार्यातील परिस्थितीमधील सकारात्मकता वाढवायला मदत करतील. मात्र हाच मंगळ ग्रह आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र थोडासा काळजी घ्यायला सांगतोय. पित्ताचा त्रास वाढवेल, छातीमधली जळजळ होणं, अपचन होणं, झोपेमध्ये अचानक छातीमधली धडधड वाढणं यासारख्या आरोग्याच्या तक्रारी अचानकपणे याच महिन्यामध्ये वाढताना दिसतील, तेव्हा मात्र अवश्य काळजी घ्या. जुना ॲसिडिटीचा त्रास पुन्हा डोकं वर काढताना या काळात दिसून येईल, तेव्हा अवश्य योग्य डॉक्टरी सल्ला घ्या आणि पथ्य पाणी सांभाळा, जागरण करू नका, एवढं मात्र काळजी आपल्याला घ्यावी लागेल. कुंडलीच्या सातव्या घरावर पडणारी वक्र गुरुग्रहाची दृष्टी आणि मंगळ ग्रहाची दृष्टी दाम्पत्य जीवनामध्ये सुरू असलेला संघर्ष, मनमुटाव कमी करायला मदत करेल. तर कोर्ट कचेरीची कामं सुरू असतील तर त्यामध्ये सुद्धा काही यशाचे मार्ग दृष्टीपथात यायला लागतील. कारण बऱ्याचदा शनीच्या पनवतीच्या काळात आपल्या राशीला पनवती सुरू आहेच, कारण नसताना कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची वेळ आपल्या लोकांवर येत असते. अशी वेळ जरी आलेली असेल तर किंवा सुरू असेल तर त्यापैकी बऱ्यापैकी योग्य व्यक्तींचं सहकार्य या कार्यात मिळून त्यातून बाहेर येण्याचे मार्ग जीवनामध्ये येतील आणि त्यासाठी ही वेळ या महिन्यात आपल्याला साथ देणारी राहणार आहे. याचा अवश्य आपण लाभ उठवू शकता. परदेशाशी संबंधित कार्यामध्ये जर आपण कार्यरत असाल तर 10 ऑक्टोबरपर्यंत बुध ग्रह आणि 13 ऑक्टोबरपर्यंत शुक्र ग्रह त्यांच्या उच्च राशीमधून गोचर भ्रमण करतो आहे. त्याचा आपल्या कार्याच्या अनुषंगाने खूप सुंदर अशी संधी वाढवायला मदत मिळेल आणि त्या संधीवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. विद्यार्थ्यांचा विचार करता या महिन्यात बऱ्यापैकी आपल्याला साथ देणारा राहणार आहे हा कालखंड. विशेष करून फायनान्स, हॉटेल मॅनेजमेंट, आर्ट, कला, fashion designing, graphic designing, interior designing अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी मंडळींना हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा आणि अनुकूलता वाढवणारा राहील. तसेच परदेशामध्ये शिक्षणासाठी जाण्याच्या तयारी जर आपण मंडळी असाल तर अवश्य त्या दृष्टीने आपण तयारीला लागू शकता. वक्री शनी व गुरुग्रहाचा लाभ आपल्याला मिळणार आहे. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये होणारी बुध आणि रविग्रहाची युती टेक्नॉलॉजीशी संबंधित असलेल्या वस्तूंची मात्र काळजी घ्यायला लागतोय. घरातील आणि रोजच्या वापरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू यामध्ये अचानक बिघाड होणं यासारखे अनुभव थोडेसे आपण घेऊ शकता, तेव्हा त्या संदर्भात काळजी घ्या आणि योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या. एकंदरीत भाग्याच्या उदयासाठी एखादी संधी, एखादी घटना किंवा एखादी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये या कालखंडामध्ये येण्याचे सुंदर ग्रहयोग मात्र जुळून आलेले आहेत.
कर्क राशीमध्ये येणारा प्रथम स्थानातील म्हणजेच केंद्रस्थानातील मंगळ ग्रह शुभ असा महालक्ष्मी राजयोग तयार करतो आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आपल्या करिअरची योग्य दिशा जाणून घ्यायची असेल आणि वास्तू नक्की काय आहे आणि ती अभिमंत्रित आणि छान करायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा, व्हॉट्सअप मेसेज करून आणि माहिती घ्या कशा प्रकारे केलं जातं या सगळ्यांमध्ये मार्गदर्शन, आणि त्यानंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात pharma, IT, chemical, engineering, banking, finance, logistic ह्या सेक्टरमध्ये गुंतवणुकीला अवश्य फायदा मिळणारा राहणार आहे. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभ मिळवून देणारा राहील. 17 ऑक्टोबर नंतर मात्र ट्रेडिंग करतेवेळी थोडीशी सावधानता ठेवायची आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. आपण मासिक राशी भविष्य ऐकत आहोत आणि यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी बदलत असतो आणि त्यामुळे संपूर्ण 30 ते 31 दिवस या महिन्यातल्या कालखंडात सगळ्या 12 राशी आणि 12 घरातून त्याचं गोचर भ्रमण होत असतं. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं त्यावेळेला आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कार्याची, निर्णयाची. या महिन्यातलं चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे, ते म्हणजे 9, 10, 14, 15, 22, 23 या तारखांना. अगदी 6 तारखा आहेत. त्यामुळे या काळात जर काही महत्त्वाचे निर्णय घेताय, व्यवहार करताय तर सावधानता ठेवा आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये असणार आहे ते म्हणजे 1 ते 8, 11 ते 13, 16 ते 21 आणि 24 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करत असाल, काही निर्णय चांगले घेत असाल तर अवश्य या तारखांचा वापर करू शकता. म्हणजे काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ना नेहमीच आपण खाली देत असतो, डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी देवीचा मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. एक माळ अगदी कोणत्याही माळेवरती अवश्य पठणामध्ये ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनेमध्ये अवश्य सुरू ठेवायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीची या महिन्यातली माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका जास्तीत जास्त लोकांपर्यंत. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण नेहमीच जाहिरात करतो ती म्हणजे दोन पुस्तकं जी प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करावा. भारतात कुठे असाल पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा आपल्या कार्यालयात आपण ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा मागवायचं आहे तर आधी व्हॉट्सअप करा, त्या संदर्भातली संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा छानपैकी खेळावी, निर्माण व्हावी याकरता अतिशय सुंदर असं धूप दीप पात्र आणि अगदी पितळेचं आणि त्याच्यामध्ये ह्या दोन कॉपर म्हणजे तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत. ते म्हणजे आपण रोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेला एकामध्ये भीमसेनी कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, हे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये फिरवायचा आहे. आणि मंत्र आपण कोणताही म्हणू शकतो, आपल्या कुलदेवतेचा, कुलस्वामिनीचा, आपल्या गुरूंनी दिलेला किंवा सर्वात सुंदर मंत्र म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा रीतीने वास्तूमध्ये असा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं म्हणजे त्यालाच आपण अग्निस्नान म्हणतो, अग्निदर्शन म्हणतो. याचा अतिशय सुंदर प्रभाव वास्तुशास्त्राच्या नियमाने आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी होत असतो. अवश्य तुम्हीही तो अनुभव घ्या. आणि हे धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल पाठवलं जाईल. तर म्हणजे असा होता कर्क राशीचा हा ऑक्टोबर महिन्यातला प्रवास. पुढच्या भागामध्ये आपण सिंह राशी, रविग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या राशीची माहिती घेणार आहोत, तेव्हा पाहायला विसरू नका आणि महत्त्वाचे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले ते सुद्धा पहा. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.